सोलापुरातील बालसुधारगृहात मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांनी मुलांसह ठेका धरला.
बुधवारी सोलापूर शहर परिसरात रंगपंचमीचा उत्साह दिसून आला. या निमित्तानं सर्वत्र आनंद आणि हर्षोल्लासाचं वातावरण दिसून आलं. दरम्यान जिल्हा परिवीक्षा व अनुरक्षण संघटना संचलित बालनिरीक्षण गृहात सात ते अठरा वयोगटातील मुलं दाखल होतात. यामध्ये अनाथ, निराधार, उपेक्षित, दुर्लक्षित, पीडित, हरवलेली, बालविवाह अंतर्गत तसंच विधी संघर्षग्रस्त बालकं बालकल्याण समिती आणि बाल न्यायमंडळाच्या आदेशानं बालगृहात दाखल असतात. या बालगृहात सर्व सण उत्सव उत्साहात साजरे केले जातात. दरम्यान रविवारी रंगपंचमी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी मुलांनी एकमेकांना रंग लावून तसंच रंगांची मुक्तपणे उधळण करत रंगपंचमी साजरी केली. यावेळी बालगृहातील कर्मचाऱ्यांसह डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांनी देखील मुलांसोबत रंग खेळून त्यांचा उत्साह वाढवला. तसंच यावेळी त्यांनी मुलांसह ठेका धरला. दरम्यान यावेळी परदेशी पाहुण्यांनी देखील रंगपंचमी साजरी केली. डॉक्टर मेजर मनेहा टोबो यांनी ठेका धरला. डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांनी दरवर्षी आपण या मुलांसह रंगपंचमी साजरी करत असून हा आनंद वेगळाच असतो. यंदा मी आणि माझा परिवार रंगपंचमीसाठी उपस्थित असल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी डॉक्टर नवनीत तोष्णीवाल, बाल विकास केंद्र सोलापूर. आमचे सेक्रेटरी हर्षल कोठारी, डॉक्टर जडे सर, नोकजाजी आणि आमची सर्व टीम रिमांड होमची. एकच गोष्ट मी सांगेन की रंगपंचमीचा उत्साह, जसं प्रत्येक गोष्टीचा उत्साह हळूहळू कमी होतो आहे, परंतु रंगपंचमीचा उत्साह आजही आम्ही बालविकास केंद्रात जे वीस पंचवीस वर्षापासून चालू ठेवलेलं आहे त्याच पद्धतीनं आम्ही करतो. हळूहळू पद्धती बदलल्या. पूर्वी आम्ही दोन टांगे घेऊन यायचो, दोन टांग्यावर सगळी मुलं चक्कर मारायची. इथून आम्ही अंधशाळेला जायचो, दमाणी अंधशाळेला, आणि पाणी उडवणे, पाण्यात खेळणे. आज प्रत्येक गोष्टीचा ऱ्हास होऊ नये ह्या गोष्टी आम्ही देखील पाळतो. पाणी वेस्ट होऊ नये, कलर कुठलेही जाऊन डोळ्याला इजा होऊ शकते, नाकातोंडात रंग जातो, त्याही जखमा होऊ नये, ही सगळी काळजी घेऊन, कारण आता प्रत्येक गोष्ट ही सेन्सिटिव्ह आहे, तरीसुद्धा आज मुलं, मुलां मुलींचा विभाग, मुलं, पर्यवेक्षक, अधीक्षक सगळेजण आम्ही मिळून आज पंचवीस वर्ष झाले खेळतो. खूप आनंद वाटतो. एवढंच मी म्हणेन की रंगपंचमी म्हणजे आपल्या मनातील हेवे दावे, काही कोणाच्या बद्दल असेल, राग असेल, हे असेल, सगळं विसरून जाणे आणि आनंदाने त्याच्यात रममाण होणे. मला वाटतं हीच खरी रंगपंचमी. आणि मी माझ्या टीमला लेडीज टीम, जेंट्स टीम, आमच्या सगळ्यांना मनोमन धन्यवाद देतो. दोन ते तीन दिवसापासून यांची मुवमेंट चालू होते. आपल्याला करायचं आहे, ही वेळ फिक्स आहे. आपण प्रत्येक वर्षी बरोबर दहाला येता, ह्या न्यूजचं कव्हरेज देता आणि सगळ्या लोकांपर्यंत ही माहिती जाते. Definitely we are enjoying. Thank you very much.
परदेशी पाहुणे येतात, यावर्षी पण आहेत, कोण आहेत?
दरवर्षी परदेशी पाहुणे भाग्यानी असतात. ह्यावर्षी professor Mane, he is a military hospital chief, Togo, West आफ्रिकाहून आलेले आहेत. हे माझे चांगले मित्र आहेत. हे आज महिन्याच्या वास्तव्यासाठी सोलापुरात आहेत. त्यांना तर रोजच फेस्टिवल आणि आज ते इथं आल्यानंतर त्यांनी जो डान्स केला, आफ्रिकन डान्स, हा बघण्याजोगा होता. <laughs> We are thankful, sir. Are you enjoying?
Very enjoying, very enjoy for this uh, uh, festival. Thank you for all.
This is the, काय त्याला म्हणतात, Holi, Color festival, color festival.
Holi, Holi. Thank you, thank you, Thank you. Okay, thank you for this Holi. Thank you for all.
Such a type of color festival is there in Africa?
We in Africa we have something there, and we dance like, like this, and we dance uh, like uh, we dance.
It's like this? We dance.
It's the same thing.
Wonderful dance you have done.
Thank you, sir. Thank you, sir. Thank you, sir.
या प्रसंगी गौरी देशमुखे, दीपक, पंकज कस्तुरे, मारुती भिसे, सचिन सुतार, संतोष भगत, कांबळे sir, Shinde, Yelshetty यांची उपस्थिती होती.